नमस्कार मित्रांनो, कसं काय तुमच्या भावाच्या न्यू व्हिडिओमध्ये. मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आज आपण सोशल मीडियासाठी लागणारा जो बॅनर असतो तो आपण या व्हिडिओमध्ये तुम्हाला बनवून दाखवणार आहे. जसं की आज आपण आषाढी एकादशी निमित्त खतरनाक असा बॅनर व्हिडिओ बनवला आहे. तुम्हाला स्क्रीनवर दिसत असेल अशा प्रकारच्या डिझाईन तुम्ही पण आपल्या पी सी किंवा पिक्सल लॅबमध्ये बनवू शकता. आणि आपल्या जी काही पी एच डी फाईल आहे ती लिंक आपल्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये तुम्हाला ॲड केलेली आहे, तिथून तुम्ही आपण डाउनलोड करू शकता. आणि मटेरियलसुद्धा दिलेलं आहे आजच्या व्हिडिओमध्ये. सर्वप्रथम आपण मटेरियल बघणार आहोत, ते कशा पद्धतीने ॲड करून तुम्हाला कशा पद्धतीने इफेक्ट मारायचे आहे ते सांगणार आहे. सांगितल्यानंतर जर तुम्हाला पण मटेरियल किंवा P H D file download करायची असेल तर डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये लिंक आहे, परंतु तिला पासवर्ड व्हिडिओमध्ये एक स्टेपमध्ये तुम्हाला बोलून सांगत असतो, त्यामुळे व्हिडिओ तुम्ही पूर्ण बघायचा आहे. जर आजचा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करायचा आहे, कमेंट करायचा आहे आणि चॅनलवर पहिल्यांदाच व नवीन आला असाल तर चॅनलला तुम्ही सबस्क्राईब करून घ्या, जेणेकरून आपले जे काही व्हिडिओ आहे सर्वप्रथम आपल्याला भेटून जातील. आणि मित्रांनो, तुम्हाला फाईल किंवा मटेरियल डाउनलोड करण्यास प्रॉब्लेम येत असेल तर आपल्या टेलिग्रामवर तुम्ही कळवायचं आहे, तिथं तुम्हाला रिप्लाय भेटून जाईल. चला मित्रांनो, आजचा जो काही व्हिडिओ आहे सर्वप्रथम आपण स्टार्ट करूया. आज आपण आषाढी एकादशी निमित्त असा खतरनाक बॅनर बनवला आहे फोटोशॉपमध्ये. आठ बाय दहाची साईज आहे, तुम्हाला आठ बाय दहा साईज घ्यायची आहे. रेझोल्युशन तुमच्या पी सीनुसार तुम्हाला ॲडजस्ट करून घ्यायचे आहे, जेणेकरून पी सीनुसार ॲडजस्ट केल्यानंतर तुमची जी काही साईज आहे ती प्रॉपर घेतल्यानंतर तुमचं जे काही फोटोशॉप ॲप्लिकेशन आहे ते स्मूथ चालेल, हँग होणार नाही. काही वेळेस जर तुम्ही जास्त साईज घेतली तर ते काही वेळेस लोड होतं, त्यामुळे तुमच्या पी सीनुसार तुम्हाला रेझोल्युशन अप्लाय करायचं आहे, इंचेस करायचं आहे आपल्याला आणि क्रिएट म्हणायचं आहे. क्रिएट म्हणल्यानंतर अशा पद्धतीने तुम्हाला पेज आलेला आहे. पेज आल्यानंतर आपलं जे काही मटेरियल आहे ते सर्वप्रथम तुम्हाला ॲड करून दाखवणार आहे. ॲड केल्यानंतर त्याला कशा पद्धतीने तुम्हाला इफेक्ट मारायचे आहे ते सांगणार आहे. सर्वप्रथम आपल्या जे काही फोल्डरमध्ये तुम्ही मटेरियल एक्स्ट्रॅक्ट केलेलं आहे ते फोल्डर सर्वप्रथम तुम्हाला ओपन करून घ्यायचं आहे. ओपन केल्यानंतर एक एक पी एन जी ॲड करून तुम्हाला फोटोशॉपमध्ये ॲड करून घ्यायची आहे. मित्रांनो, अशा पद्धतीने तुम्हाला तेरा पी एन जी दिलेले आहे. एक नंबरची पी एन जी आपण बॅकग्राऊंडची दिलेली आहे. आजचं जे काही बॅकग्राऊंड आहे अशा पद्धतीने तुम्हाला दिलेलं आहे, ते तुम्हाला पुढं कळणारच आहे कशा पद्धतीने अप्लाय केल्यानंतर ते बॅकग्राऊंड बनणार आहे. एक नंबरची पी एन जी घेतल्यानंतर आपण मध्यभागी आणून सोडायचे आहे आणि इथं बरोबरचं ऑप्शन त्याच्यावर क्लिक करायचं आहे. क्लिक केल्यानंतर अशा पद्धतीने तुमची पी एन जी सिलेक्ट झालेली आहे. दोन नंबरला आपण पी एन जी घ्यायची आहे. पी एन जी घेतल्यानंतर सिलेक्ट म्हणायचं आहे, त्याला ओव्हरले इफेक्ट द्यायचा आहे. ओव्हरले इफेक्ट दिल्यानंतर अशा पद्धतीने आपलं जे काही बॅकग्राऊंड आहे त्याच्यावर अप्लाय होऊन जाईल. जसं की नॉर्मल असल्यामुळे तुम्हाला बघू शकता अशा पद्धतीने दिसत होतं, त्याला आपण ओव्हरले केलं, अशा पद्धतीने झालेलं आहे. त्यानंतर आषाढी एकादशी नाव आपण डुप्लिकेट केलेलं आहे. डुप्लिकेट केल्यानंतर त्याला ओपन ओव्हरले इफेक्ट द्यायचा आहे तुम्हाला. ओव्हरले इफेक्ट दिल्यानंतर अशा पद्धतीने ते अप्लाय होऊन जाईल.
ब्रश घ्यायचा आहे. ब्रश आपण ब्रशवर आपण नाव अप्लाय करणार आहे, त्यामुळे तुम्हाला पण ओव्हरले करायचं आहे. ओव्हरले केल्यानंतर तो ब्रश प्रॉपर आपला जो काही असतो तो अप्लाय होऊन जाईल. अप्लाय झाल्यानंतर थोडा ब्रश मारलेला आहे, जेणेकरून आपल्याला नाव ॲड करायचं होतं. ॲड केल्यानंतर थोडं नाव आपल्याला थोडं डार्कमध्ये साईडनं अप्लाय करायचं होतं, म्हणजे पाठीमागलं बॅकग्राऊंड थोडं डार्क लागत होतं, लाईट नाव असल्यामुळे डार्क आपल्याला घ्यायचं होतं. अशा पद्धतीने अप्लाय झालेलं आहे. त्याला आपण इनर शॅडो मारलेले आहे. तुम्हाला ते पी एच डी फाईलमध्ये सांगणारच आहे टेक्चर कशा पद्धतीने अप्लाय केलेलं आहे ते. त्यानंतर अशा पद्धतीने एक पी एच डी तुम्हाला शेपमध्ये अप्लाय करून दिलेलं आहे. अशा पद्धतीने शेप शेप क्रिएट केलेला आहे. शेपमध्ये आपल्याला फोटो अप्लाय करून घ्यायचा आहे. अप्लाय केल्यानंतर पी एन जी घ्यायची आपल्याला. विठ्ठलाची पी एन जी घेतल्यानंतर अशा पद्धतीने अप्लाय होऊन जाईल. तिला पण इनर शॅडो मारलेला आहे आपण. त्यानंतर निमित्त सर्वांना मंगलमय शुभेच्छा अशा पद्धतीने टेक्स्ट अप्लाय केलेला आहे. Flower P N G add केलेली आहे, त्याला ड्रॉप शॅडो मारलेला आहे, ते दिसत आहे तुम्हाला, बघू शकता. अशा पद्धतीने ड्रॉप शॅडो मा मारून तुम्हाला ती पी एन जी अप्लाय करून दिलेली आहे. स्टेटस टाकतो ते दिलेलं आहे. स्टेटस टाकल्यानंतर शेप दिलेला आहे. शेप घ्यायचा आहे. शेप घेतल्यानंतर ओव्हरले ओव्हरले करायचं आहे. ओव्हरले केल्यानंतर ते अप्लाय होऊन जाईल. आता ही पी एन जी आपल्याला हाईड दिसत होती, त्यामुळे आपण थोडा त्याच्यावरून ब्रश मारलेला आहे. ब्रश मारल्यानंतर ती पी एन जी आहे ती आपली हाईड होईल. अशा पद्धतीने बघू शकता ब्लॅकच ब्रश मारलेला आहे. ब्लॅक ब्रश मारल्यानंतर अशा पद्धतीने ते दिसत होतं. ब्रश मारल्यानंतर ते प्रॉपर अप्लाय झालेलं आहे. तुम्ही बघू शकता डिझाईन कशा पद्धतीने तुम्हाला दिसत आहे, नाव कशा पद्धतीने अप्लाय केलेलं आहे, ब्रश कशा पद्धतीने अप्लाय केलेलं आहे ते बघू शकता तुम्ही. आता तुम्हाला जर दुसरी डिझाईन बनवायची असेल तुम्ही काय करू शकता, सर्वप्रथम तुम्हाला बॅकग्राऊंड थोडं चेंज करून घ्यायचं आहे. चेंज केल्यानंतर जो काय आपला फोटो आहे तो आपण दुसरा टाकू शकतो किंवा हा सुद्धा ठेवला तरी चांगलाच आहे. जर तुमच्याकडे पी एन जी असेल तुम्ही बदलू शकता. आणि आषाढी एकादशी हे कॅलिग्राफी टाईपमध्ये तुम्हाला फॉन्ट म्हणजे जे काही कॅलिग्राफी असते ती दिलेली आहे. कॅलिग्राफी दिल्यानंतर जसं की तुमच्याकडे दुसऱ्या पण कॅलिग्राफी असेल तुम्ही टाकू शकता. आपण जसे की अप्लाय करून दिलेले आहे. त्यानंतर स्टेटस स्टेटस सुद्धा तुम्हाला गुगलवर भेटून जातील. तुम्हाला सर्च करायचं आहे आषाढी एकादशी स्टेटस, तुम्हाला भरपूर सारे स्टेटस आपले जे काही बघायला मिळतील ते तुम्ही अप्लाय करून घ्यायचं आहे. त्याला आपण मराठी फॉन्ट दिलेला आहे. आता हे मराठी फॉन्ट तुम्हाला जसं की लागत असेल तर आपल्या चॅनलवर व्हिडिओ आलेला आहे all Shrilipi Marathi Google font download link, ती लिंक आपण या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेली आहे. तिथून आपला जो काही व्हिडिओ आहे तुम्ही बघायचा आहे. बघितल्यानंतर तुम्हाला पण अशा पद्धतीने फॉन्ट अप्लाय करता येईल. आता आपण पी एच डी फाईलकडं वळू. पी एच डी फाईलमध्ये तुम्हाला काय काय पद्धतीने ॲड करून दिलेलं आहे ते सांगतो. आणि फोल्डरमधून आपण पी एन जी दिलेला आहे, जसं की फोल्डर बनवतो त्यानंतर तुम्हाला प्रोव्हाइड करतो.
अशा पद्धतीने आषाढी एकादशीची पी एस डी फाईल दिलेली आहे. त्यावर तुम्हाला सिम्पली डबल क्लिक करायचं आहे. डबल क्लिक केल्यानंतर थोडी लोडिंग होईल. लोडिंग झाल्यानंतर P S D file open झालेली आहे. अशा पद्धतीने ओपन झाल्यानंतर तुम्हाला पी एस डी फाईलमध्ये आपण अशा पद्धतीने ग्रुप करून दिलेले आहे. ग्रुपचा फायदा एवढाच आहे की जे आपण लेअर बनवतो ते ग्रुपमध्ये हाईड होतात. म्हणजे जास्त लेअर असेल किंवा आपल्याला कळत नसेल ई पी एन जी कुठं अप्लाय केलेली आहे ते ग्रुपमध्ये आपण ठेवले तर आपल्याला कळतं कोणत्या कोणत्या ग्रुपमध्ये काय काय डाटा ॲड केलेला आहे तो. आता मी पी एन जी हाईड करून घेतो. हाईड केल्यानंतर तुम्हाला मी सांगतो कशा पद्धतीने आपण ग्रुपमध्ये काय काय पी एन जी ॲड केलेलं आहे ते सांगतो. एक नंबरच्या ग्रुपमध्ये जसं की तुम्हाला बॅकग्राऊंड क्रिएट करून दिलेलं आहे. आता बॅकग्राऊंडमध्ये आपण दोन तीन बॅकग्राऊंड ॲड केलेले होते. ॲड केल्यानंतर त्याला आपण इथं तुम इथं तुम्हाला खाली ऑप्शन भेटत आहे, लेवल, कॉन्ट्रास्ट, एक्सपोजर हे सारे ऑप्शन भेटत आहे. त्याच्यातला इफेक्ट मारायचा आहे. जसं की डुप्लिकेट केला एखादा पी एन जी, त्याला आपण इफेक्ट मारून बघायचं आहे. इफेक्ट मारल्यानंतर जो आपल्याला चांगला बॅकग्राऊंड वाटेल ते आपण ठेवू शकता. अशा पद्धतीने तुम्हाला बॅकग्राऊंड क्रिएट करून दिलेला आहे. त्यानंतर दोन नंबर लेअर म्हणजे जसं की आपण त्यामध्ये ॲड केलेली होती तीच लेअर आहे, त्याला आपण ओव्हरले इफेक्ट दिलेला आहे. आषाढी एकादशी अशा कॅलिग्राफी टाईपमध्ये तुम्हाला ओव्हरले इफेक्ट मारून दिलेला आहे. ऑपेसिटी सत्तरच्या आसपास केलेली आहे. ब्रश दिलेला आहे. ब्रशला पण आपण ओव्हरले इफेक्ट दिलेला आहे. ओव्हरले इफेक्ट दिल्यानंतर थोडा ब्रश मारलेला आहे. तिथारचाच कलर चोरायचा आहे. तिथारचाच कलर चोरल्यानंतर आपला जे काही फॉग ब्रश आहे तो अप्लाय करा. जसं की न्यू लेअर घेऊन फॉग टाईपमध्ये पस्तीसशे नंबरचा ब्रश घ्यायचा आहे. पस्तीसशे नंबरचा ब्रश घेतल्यानंतर तिथं अप्लाय करायचा आहे तुम्हाला. दोन नंबरच्या ग्रुपमध्ये आषाढी एकादशी अशा पद्धतीने कॅलिग्राफी दिली आहे. त्याला इनर शॅडो दिलेला आहे, टेक्चरसुद्धा दिलेलं आहे. जर तुम्हाला दुसरं टेक्चर टाकायचं असेल तुम्ही तिथं अप्लाय करून घ्या. त्यानंतर तीन नंबरच्या ग्रुपमध्ये अशा पद्धतीने तुम्हाला शेप दिलेला आहे. एक नंबर आपण ब्लॅक टाईप शेप तयार केलेला आहे. त्यानंतर फोटो ॲड केलेला आहे. राईट क्लिक करायचं, क्लिपिंग मास्क म्हणायचं. क्लिपिंग मास्क म्हणल्यानंतर परत एक ब्लॅक कलरचा शेप घेतलेला आहे, त्याच्यावरून अप्लाय केलेला आहे. अप्लाय केल्यानंतर अशा पद्धतीने तुम्हाला भेटून जाईल. त्याची ऑपेसिटी तुम्हाला नॉर्मल राहून द्यायची आहे आणि ऑपेसिटी बहात्तरच्या आसपास तुम्हाला ठेवायची आहे. ठेवल्यानंतर तीन नंबरच्या ग्रुपमध्ये अशा पद्धतीने तुम्हाला भेटून जाईल. त्यानंतर माऊली म्हणजे विठ्ठलाचा जो काही फोटो आहे तो आपण अप्लाय करून दिलेला आहे. त्याला इनर शॅडो मारलेले आहे, ड्रॉप शॅडो दिलेले आहे. फक्त तुम्हाला जर चेंज करायचं असेल तर डबल क्लिक करायचं फक्त याच्यावर. डबल क्लिक केल्यानंतर इनर शॅडो तुम्ही अशा पद्धतीने चेंज करू शकता इथून. त्यानंतर निमित्त सर्वांना मंगलमय शुभेच्छा एडिट करू शकता याला. या टेक्स्टला डबल क्लिक करायचं फक्त.
जसं की आपण पॉपिन फॉन्ट दिलेला आहे मीडियममधला बोर्ड, अशा पद्धतीने तुम्हाला भेटून जाईल. Flower P N G add केल्यानंतर तिला कलर ओव्हरले केलेला आहे, पाठीमागं ड्रॉप शॅडो मारलेले आहे. ऑपेसिटी त्याला चोपन्नच्या आसपास तुम्हाला ठेवायची आहे. ठेवल्यानंतर सहा नंबरच्या ग्रुपमध्ये तुम्हाला स्टेटस टाकतो ते दिलेलं आहे, शेप अप्लाय करून स्टेटस दिलेला आहे. थोडा ब्रश मारलेला आहे खालून अशा टाईपमध्ये आणि लोगो दिलेला आहे. जर तुम्हाला तुमच्याकडे जे काही लोगो असेल तुम्ही अशा पद्धतीने अप्लाय करायचे. अप्लाय केल्यानंतर सॉफ्ट लाईट इफेक्ट द्यायचा आहे त्यांना. कलर आपल्याला थोडा इधरचाच कलर, बॅकग्राऊंडमधलाच कलर चोरून त्याला अप्लाय करायचा आहे, जेणेकरून आपली काही जी डिझाईन आहे ती अशा पद्धतीने तुम्हाला भेटून जाईल आणि आपले जे काही लोगो आहे ते पण हाईड होतील डिझाईनमध्ये. अशा पद्धतीने तुम्हाला आजची काही डिझाईन असेल ती अशा पद्धतीने तुम्हाला भेटून जाईल. आजची डिझाईन कशा पद्धतीने वाटली कमेंट बॉक्समध्ये कळवायला विसरू नका आणि चॅनलवर पहिल्यांदा आला असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून घ्या, जेणेकरून आपले जे काही व्हिडिओ आहे, लग्नपत्रिका, बर्थडे बॅनर, सुविचार, आपले जे काही सोशल मीडियासाठी जेवढे काही डिझाईन आपल्या या चॅनलवर भेटून जातील आणि ते पण आपल्या मराठी भाषेतून, जेणेकरून तुम्हाला पण कळायला जे काही डिझाईनविषयी माहिती ते आपल्या प्रत्येकाला जी काही माहिती ती सर्वांना मराठीतून आपण देत असतो. जर आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला कमेंट बॉक्समध्ये कळवायला विसरू नका. आणि आजचा जो काही डिझाईनचा जो पासवर्ड आहे तो आपण फ्री दिलेला आहे. फ्री म्हणजे डिझाईनला कुठल्याही प्रकारचा पासवर्ड नाही आहे. आजची जी काही डिझाईन आहे ती फ्री आहे, त्यामुळे कुणीही पासवर्डविषयी कमेंट करू नका. आणि जर आजची डिझाईन तुम्हाला आवडली असेल तर लाईक करायला विसरू नका. चला मित्रांनो, भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये. बघत राहा तुमच्या भावाचा चॅनल लाडक्या. जय हिंद, जय महाराष्ट्र.